बाबा बाबा, जिलेबी बाजारात बी?
तू आता बोलायचं नाही तो मला अजिबात काय.
काय झालंय?
तू बोलूच नको. काल सासू सासऱ्याला घेऊन केक कापला बरं, तुला लाज वाटायला पाहिजे ना.
अरे काय म्हणलं, तुला येतंय ना येतं केक कापायला?
हा, कापायला येत नाही. सकाळी आला, जिलेबी घेऊन गेला, म्हणतो ना एखादा केक कापायचा, फोन लावतोस ना मला.
काय लक्षात आलं? ते तिकडून इकडं कसं काय आज तू बदली झाली तुझी?
लेबर नाही ना बाबा दोन अजून हा.
मी करू का मग काम?
हा, तू काम करणार. तिथं बस, तिथे एक माणूस नाही.
कुठं?
ते त्या दुकानावर कोण नाही.
इथं?
हा, तसं.
बसतो, काय त्याला?
काय नाही, बस लवकर.
बसतो ना.
पण तुला इतकी तरी लाज वाटायला पाहिजे.
काय झालं?
नाही म्हणायची.
काय झालं?
सासूला घेतलं, सासऱ्याला, कुठं दुका गाडी लावली बांधकामावर, केक कापितो.
अरे मी म्हणलं मी म्हणलं तुला जमत आहे नाही जमत आहे म्हणून म्हणलं रे बाबा.
इतकी तरी हा, नाही जमायला मला कामाला काय असं 10 मिनिटात एवढं काय काम होतं काय मला लई.
तुझ्या मग काम असते.
आलो असतो ना मी तिथं.
तुझ्या मग काम काम असल्यामुळे म्हणलं जाऊ दे, आज कापता येईल केक डबल, काय त्याला एवढं.
तू आता रोजच केक काप मग आम्ही म्हणल्यावर.
दी इकडं 500.
हा ना, 500 घे, 1000 घे. आम्ही म्हणल्यावर वर येतो.
दी 500, मी काय करतो, केक कापतो.
आम्ही म्हणल्यावर.
अरे पोळत आहे ते.
आड्यालून घे ना, पडायलून जर मग.
होय.
हा.
तू काय कर माहिती का?
हा.
आता 500 दी.
मी 500 देऊ?
हम्म. मी केक आणतो, सगळी तयारी करतो, फक्त येन केक काप.
तुला दहा मारून एक मापाय पाहिजे लागेल, दहा मारून.
कशामुळं?
हो.
हा.
तुला असं काय त्या सासून सासऱ्यांनी काय चारलंय चारू तुला, त्यांच्या पुढं माणसं दिसाना तुला.
अरे बाबा, मी म्हणलं तुला काम असन म्हणून मला तू जे जे करावं माया ते काय म्हणते ते तसलं झालं बाबा आता.
तेच म्हणलं ना काम असं.
आता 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 तुला जर बोललं केक कापा येशील का तू?
आता मी येतो, काय त्याला.
एवढं मोठं सोडून?
बोलिले हो, काय त्याला.
एवढं मोठं सोडून येणार आहे का तू? हा.
नाही आलं तरी काय त्याला, पण बोलवायचं तर काम होतं ना तुझं.
मला माहिती तू येणार नाही.
हा, येणार नाही अरे तू म्हणाय.
बरं दे मला जिलेबी दे, फुटाणे दे, खाऊ दे, जाऊ दे.
ए दे त्याला काय काय ते बांधून.
जाऊ दे, येतो जरा जाऊन फिरून.
हम्म.
किलो किलो द्या.
मोहरी टाकली त्याला सासून सासऱ्यानी.
हम्म.
सगळा तिकडलाच झालाय तो आता.
एक एक किलो द्या राव सगळं.
अरे दोन दोन किलो न्या जा.
नाही काय बाबा, एवढं काय करायचं?
मग एक एक किलो काय महाग होतं.
इथं आमच्या घरी माणसं खायला भूत नाही तर दोन दोन किलो.
आमच्यात होत का काय?
दोन दोन किलो कुठं खातो? जिलेबी भजी आणि वडापाव स्पेशालिस्ट आहे का ह्यो?
हा.
बाळू आणि तू जिलेबी.
काय ते जिलेबी.
चला, कोणाला जिलेबी पाहिजे असली तर सांगा, बाळूकडे ताजी ताजी जिलेबी झाली, लवकर या बाजारातून घेऊन जा. हा, आज आज फुकट आहे आज.
नेते. हा, आज फुकट आहे. काल सांगितलं होतंस ना तो फुकट आहे.
आज फुकट, उद्याच्याला पैसे नाही.
हम्म.
हा.
त्या सासू सासऱ्याची वाट लावली, आता आमची वाट लावतो आड्या आड्याने.
नाही नाही, तुमची वाट लावू शकत नाही, तुम्ही ऑलरेडी पैसेवाले सगळे.
हम्म. असं आहे का?
तुमची वाट कशी लावीन?
आम्हीच पैशावाले.
आता तुझ्याकडे लय पैसा भेटे, जरा बाहेर काढ, चाई लागेल त्याला.
खरं आहे बाबा.
हा.
डोक्याला केस राहिले नाही तर तू पैसे आहे म्हणून आम्हाला गेले केस ह्या कामा नाहीच.
बर. जाऊ का मग?
हो. ए त्याला द्या बांधून, द्या त्याला काय ते. अख्खी.